akola ते गायगाव लोहमार्गावरील रेल्वे गेट दुरुस्तीसाठी 1 मे ते 4 मे दरम्यान बंद ठेवण्यात येणार आहे. यामुळे गायगाव मार्गे जाणाऱ्या वाहन चालकांना पर्यायी मार्गाने वाहतूक करावी लागणार आहे. रेल्वेच्या वरिष्ठ खंड अभियंता कार्यालयाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार akola ते गायगाव लोहमार्गावरील रेल्वे सरपट फाटक क्रमांक 36A अंतर्गत रेल्वेच्या वरिष्ठ खंड अभियंता कार्यालयाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार akola ते गायगाव लोहमार्गावरील रेल्वे समपार फाटक क्रमांक 36A अंतर्गत रेल्वे रूळ आणि पलीकडे जाण्यासाठी असलेल्या डांबरी रस्त्याची दुरावस्था झाली आहे. परिणामी या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे रेल्वे रूळ आणि पार करण्यासाठी असलेल्या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं आहे. या कामासाठी 1 मे ते 4 मे या कालावधीत रेल्वे गेट वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. यामुळे नागरिकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.